नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2 अंकी संख्यांचे वर्ग अगदी झटपट कसे करायचे हे आपण यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत 100 पासून ते 999 पर्यंत म्हणजेच 3 अंकी संख्यांचे वर्ग अगदी काही सेकंदात कसे करायचे. मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने मी समजून सांगणार आहे, कृपया संपूर्ण व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा. आपण एक उदाहरण या ठिकाणी पहिलं घेत आहोत जेणेकरून आपल्याला क्लिअर होईल की कशा प्रकारे ही उदाहरणं सोडवली जातात. पहिलं उदाहरण आपण घेऊया. मित्रांनो, बरेच जण म्हणतात की सोपी सोपी उदाहरणच बरेच जण घेतात. आपण पहिलं सोपं उदाहरण घेणार आहोत जेणेकरून तुम्हाला संपूर्ण प्रोसेस कळेल आणि त्यानंतर अवघडाकडे जाणार आहोत. सोपं उदाहरण मी या ठिकाणी मांडतो. 214चा वर्ग आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, 214चा वर्ग आपल्याला करायचा आहे. पहा, पहिली प्रोसेस आपण काय करायची, पहिली स्टेप, हा जो 4 आहे एकक करून सुरू करायचा, 4चा वर्ग आपण करणार आहोत. 4चा वर्ग किती येतो? 16. ठीक आहे, 16शी मी या ठिकाणी 6 घेतो. लक्षात आलं हे? दुसरी स्टेप, आता आपण एक घर पुढे जायचं आहे, या दोन संख्या 4 आणि 1. ठीक आहे, तर इथं पहा काय करायचं, ह्या दोघांचा आपण गुणाकार करणार आहोत. 1 गुणिले 4, 1 चौक 4 आणि त्याची दुप्पट, 1 चौक 4, 4 दुने 8. ओके, 8 आणि मगाचा हातचा 1 9. समजलं तुम्हाला इथपर्यंत? 9 आले. तिसरी स्टेप, आता आपण या तिघांचाही विचार करणार आहोत. 1, 2 आणि 3. 3 अंक आलेत पहा. आता आपण काय करणार आहोत, या 2 आणि 4चा गुणाकार करणार आहोत. बेचोक 8 आणि त्याची दुप्पट, बेचोक 8 त्याची दुप्पट, 8 दुने 16. ठीक आहे, इथं मांडतो मी. किती झाले पहा. ठीक आहे, 16 मांडले. आता हा जो 1 उरला याचं काय करायचं, याला जोडीदार कुणीही नाही. एकटा ज्यावेळी अंक उरेल त्यावेळी आपण त्याला त्याच अंकाने गुणणार आहोत, म्हणजे 1 गुणिले 1 एकच. तिघांची करूया बेरीज. 9 6 15, 15 आणि 1 16, हातचा आला 1, 1 आणि 1 2, किती आले 26. 26शी मांडूया 6, हातचे उरले 2. ठीक आहे, आता आपण 3 अंक घेतलेत. पहिल्यांदा 1 घेतला होता, नंतर हे 2 घेतले, नंतर हे 3 घेतले. आता आपल्याला काय करायचं पहा, हे जे उरलेले 2 जण आहेत दोघं, यांना घ्यायचं आहे. कसं घेणार दोघांना? दोघांचा गुणाकार करा, बे एके बे त्याची दुप्पट, बे दुने 4. मित्रांनो कन्फ्यूज होऊ नका, मी अजून एक उदाहरण घेणार आहे, आपल्याला 100% समजणार आहे. 2 आणि 4 किती झाले? 6. ठीक आहे, 6 पण घेऊया.
मी आधी 1 घेतला, मग 2 घेतले, मग 3 घेतले, परत अलीकडचे 2 घेतले, आता उरला फक्त अलीकडचा एकटा 2च, एकटाच आहे, त्याला त्यानेच गुणा, बेदुने 4. ओके, इथे मी 4 लिहितो, 4 4, 4 4. आपलं उत्तर रेडी पहा, 46,696 हा आहे 214चा वर्ग. तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन हे चेक करू शकता. अजून एक उदाहरण घेऊया, म्हणजे तुम्हाला क्लिअरली समजेल की नक्की प्रोसेस काय आहे. उदाहरण नंबर 2. मी आधी 214 घेतलं होतं, आता मी जरा संख्या मोठ्या घेतो. 987चा वर्ग आपल्याला करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही सांगा मला पहिली प्रोसेस काय. एककाकडून सुरुवात करूया. 7चा वर्ग, साती साती 49, 49 आपण घेतले 9, हातचे आले 4. ओके, दुसरी प्रोसेस काय, आपण 7 आणि 8चा विचार आता करूया. 8 साती 56, 56ची दुप्पट 112. हे पहा, 112 आणि 4 116, 116शी 6, हातचे आले 11. आता अजून पुढे वाढवूया ही गाडी. चला, गाडी पुढे पुढे चालली आहे. हां, 3 अंक झाले. 3 अंक झाल्यानंतर काय करतो आपण, अंतिम जी पदं असतात अंत्यपदं यांचा गुणाकार, 9 सते 63 आणि त्याची दुप्पट, 63 दुने 126 आणि जो मध्ये अंक उरलाय याला जोडीदार कोणी नाही म्हणून त्याने त्यालाच गुणायचं, 8 8 64. चला ही बेरीज करून घेऊया. 1 6 7, 7 4 11, 1 1 2 2 4 6 10, हजारा 1 1 1 2, 201, 201 1, हातचे आले 20. ठीक आहे, गाडी शेवटपर्यंत गेलेली आहे. आता अलीकडचे जे 2 अंक आहेत ते आता आपण घेणार आहोत, हे दोघं. 9 8 72, 72ची दुप्पट 144. करा बेरीज, 4 4, 4 2 6, 1 1, 164 4, हातचे आले 16. ठीक आहे, हे दोन आपण घेतले. आता फक्त उरला एकच, 9च. 9ला जोडीदार कोण नाही, त्याला त्यानेच गुणा, 9 9 81. इथे मांडूया आपण. करा ही बेरीज, 6 आणि 1 7, 8 आणि 1 97. ओके, इथं आपण मांडूया 97. हे आलं आपलं उत्तर 9,74,169. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अगदी सहज 100 पासून ते 999 पर्यंतची ज्या संख्या आहेत, 3 अंकी संख्या आहेत, त्यांचे वर्ग अगदी काही सेकंदात करू शकतो. मी या ठिकाणी हे जे कॅल्क्युलेशन जे मांडलं आहे ते आपण मांडण्याची गरज नाही. ज्यावेळी तुमची खूप प्रॅक्टिस होईल त्यावेळी तुम्ही अगदी ही उदाहरणं मनामध्ये सुद्धा सोडवू शकता, जेणेकरून अगदी काही सेकंदात उत्तर निघतं. एक ट्रायल म्हणून या ठिकाणी मी एक उदाहरण घेऊ इच्छितो. आपण एक उदाहरण घेऊया आणि ही प्रोसेस आपण करणार नाहीये, पण मनामध्ये करणार आहोत.
763. ओके, याचा वर्ग आपल्याला करायचा आहे. 3चा वर्ग पहा काय होतो, 9. एक झालं. आता हे 2 अंक, सावित्रिक 18, 18 दुने 36, 36 6 हातचे 3. ओके, ते 3 अंक लक्षात ठेवा, हातचे आले 3. सात्रिक 21, 21 दुने 42, 42 आणि 3 45, 6 6 36, 45 आणि 36 किती होतं पहा, 45 आणि 36, 45 आणि 6 51, 51 आणि 30 81, हातचे आले 8. तर हे 2 अंक. साती सात सख 42, 42 दुने 84, 84 आणि 8 92, हातचे आले 9. साती साती 49, 49 आणि 9, 50 आणि 8 58. ओके, 5,82,169. तुम्ही कॅल्सी घेऊन हे चेक करा उदाहरणं. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कॅल्क्युलेशन्स न करता तर मी हे जे उदाहरण सोडवलं आहे यासाठी मी भरपूर प्रॅक्टिस यापूर्वी केलेली आहे अनेक वर्षांपूर्वी. तर तुम्ही सुद्धा अशी प्रॅक्टिस करून अगदी काही सेकंदांमध्ये या संख्यांचा वर्ग करू शकता. पुढे जो व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण 1000 पासून ते 9999 पर्यंतचे वर्ग अगदी सेकंदामध्ये कसे करायचे याबद्दलची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ मी बनवत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या spardha pariksha academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याने मला अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. आणि सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे अशा प्रकारे ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ पोस्ट करील त्या त्यावेळी ते तुम्हाला अगदी न चुकता मिळत राहतील. याबरोबरच तुमची रजा घेतो. धन्यवाद.